नमस्कार मित्रांनो, धनाजी टेक या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, देशभरात सध्या लोकसभा निवडणुकीचा निकालाचा बोलबाला चालू आहे. तर मित्रांनो, काही दिवसानंतर सरकारची स्थापना होऊन शपथविधीचा निर्णय येथे पूर्ण होणार आहे. तर त्यामध्ये मित्रांनो, त्यातच पीएम किसान सन्मान निधीबद्दल शेतकऱ्यांना फायद्याचे निर्णय घेतले आहे. तर या शेतकऱ्यांना पीएम किसान निधी, ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान निधी मिळत नाही त्यांनाही काही दिवसानंतर आता पीएम किसान सन्मान निधी मिळणार आहे. तर बघूया मित्रांनो महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये. आपण जर या व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक आणि या चॅनलला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करून ठेवावे, कारण मित्रांनो बरेचसे मित्रमंडळी व्हिडिओ तर पूर्ण बघतात पण चॅनलला त्यांची हिंमत काही सबस्क्राईब करायला होत नाही. आपण तरी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे जेणेकरून आपल्याला महत्त्वपूर्ण माहिती मिळत राहील. तर चला मित्रांनो, बघूया व्हिडिओमध्ये काय निर्णय.
तर आहे.
मित्रांनो, या पेजवरती आपण बघू शकता, आम्ही तुम्हाला सांगतो यावेळी सरकार या योजनेसाठी आणखी एक योजना तयार केली आहे ज्यामुळे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नफा मिळणार आहे. जाणून घेऊया सरकारचा हा महत्त्वपूर्ण निर्णय सविस्तर बातमीत. तर यामध्ये पात्र शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी केंद्र सरकारने देशव्यापी संतृप्ती मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेद्वारे योजनेचा पीएम किसान सन्मान निधी योजना लाभ मिळण्यापासून वंचित राहिलेल्या लोकांना नोंदणी केली जाईल. ही मोहीम 5 जूनपासून सुरू झाली आहे आणि 20 जूनपर्यंत चालणार आहे, जेणेकरून आर्थिक सहाय्य देणाऱ्या या केंद्रीय योजनांचा लाभ शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकेल. पीएम किसान योजना अपडेट. सध्या या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना वार्षिक 6,000 रुपये देण्यात येत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी 24 फेब्रुवारी 2019 रोजी पंतप्रधान किसान योजना सुरू करण्यात आली. पीएम किसान योजना शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य प्रदान करते आणि ते त्यांच्या शेती आणि कृषी क्रिया प्रकल्पामध्ये सुधारणा करण्यास सक्षम आहेत. आणि पीएम किसान सन्मान निधी अंतर्गत केंद्र सरकार शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये देते. पीएम किसान योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रत्येकी 2,000 रुपये पीएम किसान योजना 17वी किस्त 3 वेळा पाठवले जातात. तर मित्रांनो, आता उरलेल्या शेतकऱ्यांना जोडण्यासाठी 20 जूनपर्यंत मोहीम चालू केली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या अधिकृत वेबसाईटनुसार संतृप्ती मोहीम सरकारी पीएम किसान योजना मोहीम पीएम किसान योजनेचा लाभ देण्यासाठी सुरू झाली आहे. ही ग्रामस्तरीय संपृक्तता मोहीम 20 जून 2024पर्यंत चालणार आहे. शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेशी जोडण्यासाठी ही मोहीम राबवण्यात येत आहे.
तर मित्रांनो, या मोहिमेद्वारे देशातील प्रत्येक पात्र शेतकरी या मोहिमेत सामील होऊ शकतो आणि पंतप्रधान किसान योजनेचा लाभ घेऊ शकतो. ही कामे पूर्ण होतील. याशिवाय इतर महत्त्वाची कामे या अभियानाद्वारे शेतकऱ्यांना पूर्ण करता, ज्यामध्ये खते आणि बी बियाणे, पीक विमा, eKYC प्रक्रिया आणि कृषी उपकरणे खरेदी यासंबंधीची कामेही करता येतील. या दिवशी 17वा हप्ता येईल. 28 फेब्रुवारी 2024 रोजी केंद्र सरकारने 16वा हप्ता जारी केला, ज्यामध्ये पात्र शेतकऱ्यांना प्रत्येकी 2000 रुपयाचा हप्ता देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता येथे 2000 रुपयाचा हप्ता दिला आहे. तर DBTद्वारे हे पैसे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केले गेले. प्रत्येक हप्ता 4 महिन्याच्या अंतराने येतो. अशा परिस्थितीत फेब्रुवारी पुढील 4 महिन्यात जूनपर्यंत संपत आहेत. त्यानंतर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीनंतर लवकरच नवीन सरकार स्थापन होणार आहे. अशा परिस्थितीत मीडिया रिपोर्ट्सवर विश्वास ठेवला तर 17वा हप्ता जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात जारी केला जाऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.